नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
बाई साठेंचा, सावित्रीबाई फुलांचा, एकलव्यांचा.
सर्व कंत्राटी कामगार राहता नगर परिषद राहता सफाई कामगार, वीज विभाग, पाणी पुरवठा विभाग, अग्निशामक विभाग कामगार शासन निर्णय अधिनियम 1948 नुसार किमान वेतन मिळण्याकरिता आज दिनांक 23 सप्टेंबर 2024 सोमवार रोजी नगर परिषद कार्यालय राहता समोर अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेसचे सरचिटणीस महाराष्ट्र प्रदेशचे मुन्नाताई चावरे यांच्या नेतृत्वाखाली धरणे आंदोलन व आमरण उपोषणाला बसले आहेत. यावेळी राहता कामगार युनियन अध्यक्ष पांडुरंग बनसोडे तसेच गोविंदभाई परमार, राष्ट्रीय अध्यक्ष पूर्व सदस्य महाराष्ट्र राज्य सफाई कर्मचारी आयोग महाराष्ट्र शासन, सौ सपना उदासी, जिल्हाध्यक्ष अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेस, ऋषिकेश गोहर, राष्ट्रीय उपाध्यक्ष अनिल तेजी, जिल्हा अध्यक्ष अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेस, कैलास बापू सदाफळ, माजी नगराध्यक्ष राहता नगर परिषद शामराव कुलकर्णी, राहता तालुकाध्यक्ष अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेस मुन्ना काका सदाफळ, संघटक RPI उत्तर नगर युवक जिल्हाध्यक्ष पप्पू बनसोडे, मनसे शहर जिल्हाध्यक्ष विजय मोगळे आदी कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. यावेळी उपोषणकर्ते मुन्नाताई चावरे बोलत होते की आमच्या मागण्या: सफाई कर्मचाऱ्यांची 100% पदभरती करावी, सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यांना किमान वेतन कायदा अधिनियम 1948 नुसार वेतन मिळावे, कंत्राटी पद्धत बंद करून कर्मचाऱ्यांना नगर परिषदेच्या मस्टरवर घेण्यात यावे, महिन्याला पगारी 4 सुट्ट्या मिळाव्या, कर्मचाऱ्यांची विमा पॉलिसी सुरू करण्यात यावी, कर्मचाऱ्यांना EPF, ESI शासन नियमानुसार भरला जात नाही, तो भरण्यात यावा, राहता नगर परिषदेतील कंत्राटी कामगारांवर अन्याय करणाऱ्या ठेकेदारास ब्लॅकलिस्ट करण्यात यावे, राहता नगर परिषदेतील सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यांना न्याय मिळावा, जेपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही.
सर्व क्रांतिकाऱ्यांना माझा जय भीम. मी महाराष्ट्राची सरचिटणीस अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेसची मुन्नाताई चावरे आज या ठिकाणी राहतात. आम्ही धरण आंदोलन केलेलं आहे का सर्व कर्मचाऱ्यांना वीज विभाग, पाणी पुरवठा यांना किमान वेतनप्रमाणे पेमेंट देण्यात येत नाही. आम्ही याची मागणी केलेली आहे. त्यात ते किशोर शिंदेनी लगेच त्यांनी काय म्हटलं, मी काम सोडलं आणि आम्ही निवेदन दिलं आणि लगेच दुसऱ्या दिवशी 20 तारखेला पत्र पाठवता का मी काम सोडून टाकलं. हे एकदम आधी चुकीचं आहे. म्हणजे ह्या गोरगरिबांचा वाली कोण आहे? आणि आमचे पिपाडा इकडचे राहतेचे नगरसेवक, नगर अध्यक्ष त्यांनी हा पद भोगले गेलेला आहे त्यांनी. मग आज त्यांनी यांची कामगारांची भेट घेण्यात यावं नाही का? का त्यांना यांची गरज नाही का?
ना ते काही बोलले नाही, काही नाही. तर मग यांनी जरी काम सोडले ना, यांना समावेशन करण्यात यावा तुरंत आणि असेच यांना ऑर्डरीवर घेण्यात यावा. मास्टर
तुमच्या अजून काय मागण्या आहे?
आमच्या मागण्या आहे किमान वेतन प्रमाणे पेमेंट मिळण्याबाबत. अजून हे PF का
कर्मचाऱ्यांना
भेटत नाही, की कर्मचाऱ्यांचा PF पडत नाही, हे सरासर त्यांच्यावर अन्याय.
कंत्राट पद्धत
आणि का ठेकेदार कंट्राक्ट पद्धतीने नुसतं नावाने म्हणतात आणि ठेके पद्धतीचं समजा जे शासनाचा नियम आहे एक
तुम्ही आंदोलन तुम्ही कवर करणार आहे?
1948चा नियम हा त्यांनी काय दाखवलं का त्या नियमाप्रमाणे काहीच नाही. शासनाचा जे आर आहे, शासनाच्या नियमाप्रमाणे यांनी लोकांनी चालायला पाहिजे. असं नाही का हा जे आर आमच्याकडेच असतं, हा जे आर पालिकेत सुद्धा आलेला असतं. हे जे आरच्या माध्यमातून ठेकेदारांना सुद्धा माहीत असतात. मग हे का जाणून बुजून असं करताय? मग यांनी थोडं ध्यानात ठेवा, आमच्या मागण्या पूर्ण करावा अशी त्यांना आम्ही वारंवार निवेदन दिलं. आयुक्त हाफिसला पण दिलं, तर 4 सुट्ट्या पण ते पण मिळत नाही आणि त्याचे खाडे तर खाडे लावले जातात, मग ते पण देण्यात यावा. आणि आमचं एक म्हणणं आहे का 26 दिवसाचा पेमेंट देतात ना, त्याच्याऐवजी 30 दिवसाचा पेमेंट देण्यात यावा. पर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही, उठणार नाही म्हणा जोरात.
सर्व कंत्राटी
उठणार नाही आम्ही इथून जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत.
जोपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही होणार. नमस्कार. राहता नगर परिषद सर्व कर्मचारी, अग्निशामक वीज विभाग, पाणी पुरवठा व सेफमधले कंत्राटी लोक आणि विभाग व त्यांना न्याय मिळाला पाहिजे. जोपर्यंत आमचा न्याय आम्हाला भेटत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही. व किशोर शिंदेने आम्हाला 20 तारखेला आमचा 23 तारखेचं आंदोलन करण्यात येत होतं, त्यांनी 20 तारखेला डायरेक्ट ठेका बंद करण्यात आला, तरी आमचे एक महिन्याचे पेमेंट त्यांनी अजून दिले नाही. ते म्हणे सोमवारी करणार किंवा रविवारी करणार, ते पोरांना कोणाच भेटले नाही अजूनपर्यंत. तर मग कडे त्याच्यावर कारवाई करण्यात यावी व मग त्याच्यावर ब्लॅकमेल टाकून द्यावे ही विनंती आहे. आणि सर्व आमच्या कर्मचाऱ्यांना न्याय भेटला पाहिजे. जोपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. आमच्या 4 मागण्या आहे, 4-5 मागण्या आहे, एवढ्या शासनाने आम्हाला केलं पाहिजे व आम्हाला नगर परिषदेमध्ये मस्टरवर नावं घेण्यात यावे लवकरात लवकर, त्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही. जय भीम, जय महाराष्ट्र, जय संविधान, जय शिवराय.
जय भीम, जय संविधान, जय शिवराय. मी जयश्री सोनवणे, नगरपालिकेत 8 ते 9 10 वर्ष झाले मी कामाला आहे. तर आमच्या हिशोबाने आम्हाला पगार भेटत नाही. 450ने देईन म्हणत्या, काही देत नाही. पेमेंट PF आहे ना, PF टाकायचा तोही काही व्यवस्थित टाकीत नाही. आम्हाला आमच्या मागण्या पुऱ्या करावा. आम्हाला 26 दिवसाचा देण्याऐवजी 30 दिवसाचा पगार द्यावा आणि 4 सुट्ट्या मिळावा, पगारी सुट्ट्या.
हा, नगरपालिकेमध्ये ना आमचं तिकडं नोंद करावं, असं मस्टरला नोंद करावं. हा, पॉलिसी भेटत नाही आम्हाला, हँड ग्लोव्ज नाही, काहीच काहीच सुविधा नाही आम्हाला. हा.
पेमेंट मांगते ना तो यानी झगड़ते, हमको काम पे से भी निकाल देते हैं लोग. अपन ने बोले ना, दम देते.
कितने साल से काम कर रहे?
हम कर रहे हैं 20 साल से काम. सब में पहले तो काम यहाँ पे सब खाने वाले लोग हैं, साहब लोग भी खाते सब यहाँ पे, सबको टप्पे टप्पे से पैसे देते. फिर हमने क्या करे? हम तो काम कर रहे हैं, हमारे को क्यों नहीं दे रहे?
छत्रपती शिवाजी महाराजांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेबांचा, अण्णाभाऊ साठेंचा. आज डॉक्टर बाबासाहेबांची किती कौतुक करा, किती बोला, ते थोडंच आहे. जे आमच्या बापांनी केलं हे ते कोणी करू शकत नाही. आज बघा, सगळे साठी, समाजासाठी तो लढला लढला आणि हे बघा, गरीब तर दूर राहिले, इतरच लोक फायदा घेतात सगळेजण. बघा, म्हणजे तो कसा माणूस होता पा. आज त्यांची कौतुक मी करते. हो नीला मेरा झेंडा लहराए शान से, हो नीला मेरा झेंडा लहराए शान से, जय भीम का नारा लगाओ बोलो जोर से, हो जय भीम का नारा लगाओ बोलो जोर से. हाँ, नीला मेरा झेंडा, तिरंगा मेरा झेंडा लहराए शान से, जय भीम का नारा लगाओ बोलो जोर से, हो जय भीम का नारा लगाओ बोलो जोर से. आओ मैं सुनाऊं मेरी भीम की कहानी, आओ मैं सुनाऊं मेरी भीम की कहानी. मुश्किल से पढ़े थे लंदन में पढ़ाई, मुश्किल से पढ़े थे वो लंदन में पढ़ाई. क्या खूब से, ओए, क्या खूब से मिटाई गुलामी सब किने, जय भीम का नारा लगाओ बोलो जोर से, हो जय भीम का नारा लगाओ बोलो जोर से. असे दो हो बोलो जोर से.
जोर से.
ऐसे दो शूरवीर थे, शिवाजी छत्रपति महाराज और हमारे परम पूज्य डॉक्टर बाबा साहब थे. और इनके जितनी कौतुक करे उतनी ही थोड़ी थोड़ी रहती है, कम है. देखिए, आज ऐसा कोई मानो नहीं, उन्होंने जो घटना और जो संविधान दिया हमको, तो उनके ऊपर चलो. आओ सब मिलकर अपन एकजुट होकर संघर्ष करो, कदम से कदम मिला के आगे बढ़ो. और देखो, आज अपन न्याय के लिए खड़े हैं, अपने को न्याय जरूर मिलेंगे। हम इनसे उनसे नहीं मिलते, हमारे बाप ने इतना कुछ करके दे चुका है हमें। आज एक बात ख्याल रखो, आज उनकी संविधान को याद करो, आज उनकी घटना को याद करो। कोई मत सोचो ऐसा कोई हमें दम दे रहा है तो कोई डर बता रहा है। देखिए, आज ये अन्याय का आज से हमारा ये सब टूटना ही चाहिए, ऐसा मैं बोल रही हूँ। देखो, सुनो, आवाज मेरी सुनो। आज ये आवाज के पीछे देखो गोर गरीबों का है, बहुत कुछ अत्याचार हो रहा है, ये कहीं ना कहीं रुकना चाहिए। आज मेरे बाबा साहब ने हमारे लिए क्या नहीं करा, इतनी डिग्रियां थी उनके पास कि किसी के पास नहीं होंगी, इतनी डिग्रियां थी उन्होंने कमाए। और जैसी तरह इंदिरा गांधी पंतप्रधान पहले स्टार्ट में बैठी, उसी तरह प्रतिभा पाटिल बैठी, सुषमा ताई स्वराज बैठी, और देखिए उसी तरह महिला आगाड़ी पे आगे आज बढ़ रहे हैं, काम करते हैं। क्यों कि जो महिला को मान दी, आज सावित्रीबाई फुले थे, आज उसने क्या नहीं करे शिक्षण के लिए। आज शिक्षण के लिए वो आगे बढ़ी तो हर कोई मराठी हो, इतर समाज के हो, हर महिला ने शिक्षण किया और आगे बढ़े।